ज्ञानाच्या त्या गर्भी रत्नाचे असती ते थवे, ज्ञानाच्या त्या गर्भी रत्नाचे असती ते थवे, साक्षात्कार होण्या मग जीवाने सज्ज व्हावे, मग जीवाने सज्ज व्हावे. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक अशा विषयावर आपण बोलणार आहोत, एक असा विषय जाणून घेणार आहोत. ते लीळा चरित्रामध्ये आपण लीळा श्रवण करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्याला प्रत्येक वेळेस पदोपदी भक्तिजनाला हे ज्ञानदानाचं कार्य करत होते, भक्तिजनाला निरूपण करत होते. आणि अशा प्रत्येक गोष्टी या चरित्रामध्ये स्वामींनी भक्तिजनाला शिकवून दिलेली आहे. प्रत्येक गोष्ट भक्तिजनाला सांगून दिलेली आहे. आणि आज आपण असाच एक लीळा चरित्रातील एक महत्त्वपूर्ण पूर्ण असा प्रसंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. ते आपल्याला आपण हे मानवी जीवन जगत असताना आपल्याला वेळोवेळी तो प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येतोच, आपल्याला एकदा तरी तो प्रसंग जाणवतो. म्हणजे ती त्या लीळेतून आपल्याला एक असा बोध घेता येतो की आपल्या ज्या मनात, आपल्या हृदयात जे अज्ञान आहे ते आपल्याला आधी दूर करावं लागतं. आपण आपल्या हृदयातलं ते अज्ञान जर दूर केलं तर आपल्याला ते परमेश्वर कळतो. आपल्याला आपण ते अज्ञान दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या समोरचा व्यक्ती आपल्याला काय म्हणतोय हे आपल्याला जाणून घेणं अति आवश्यक आहे. हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. नाहीतर हे माणूस आपण बघत असतो, माणूस हा चुकीचा पुतळा असतो. माणसाकडून चुका होत असतात, पण त्या अज्ञानाने, त्या अज्ञानपणाने आपल्याला ते समजत नाहीत, त्या अज्ञानपणामुळे आपल्याला कळत नाहीत. आणि म्हणून आणि तसलं ते अज्ञान आपण दूर करण्यासाठी आपल्याला हे लीळा चरित्र आपल्याला कामी येतं. ते लीळा चरित्र आपल्याला कसं आपलं अज्ञान दूर करायचं ते सांगतं, पण आपण कशा प्रकारे अज्ञान दूर करायचं ते आपल्या हातात असतं. मनुष्य हा प्राणी, माणूस हा एक बोलका प्राणी आहे. याला जमत नव्हतं पण तो शिकला. हे बोलणं हा त्याचा अधिकार आहे आणि तो तयारी करून चांगले बोलतो. कधी त्याने उच्चारलेले रसात्मक वाक्य हे काव्य होतं, तर त्याचे शब्द हे अनमोल रत्नासारखे मोलाचे असतात. पण चुकून एखादं वाक्य चुकीचं वाक्य जर बाहेर पडलं तर तेच त्याची बेइज्जती करायला सुद्धा तयार असतं. तेच त्याचे बोलण्याचे शब्द त्याची बेइज्जतीसुद्धा करू शकतात, त्याचा अपमानसुद्धा करू शकत असतात. पण हे मानवाच्या लक्षात येत नाही. आणि हे असं काही बोलण्यामुळं, असं काही अज्ञानपणामुळंच एक असा प्रसंग येऊन पडतो की माणूस आपल्याच माणसाबरोबर तर्कवितर्क करायला लागतो, वादविवाद व्हायला लागतो. अहो, संवाद हवा आहे आपल्याला, पण आपल्यात वादविवाद नको आहे.
आणि कधी कधी आपलं ते खरं नसलं तरी पण आपण ते शब्द वापरून त्याला खरं करण्याचा प्रयत्न करत असतो. पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला प्रत्येक या लीलाचरित्रामध्ये प्रत्येक गोष्टीचं एक प्रत्येक कसं वागावं कसं शिकावं हे सांगितलेलं आहे. देव म्हणतात ज्या गोष्टीविषयी आपल्याला ज्ञान नाही, ज्या गोष्टीविषयी आपल्याला कळत नाही त्या गोष्टीविषयी बोलू नये, तसं आपण वागू नये, तशा प्रकारे आपण कोणाचं मन आपल्याकडून दुखल असं सुद्धा वागू नये. अरे कधी कधी कोणाचं तरी मन राखण्यासाठी, कोणाचं म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्यांना सुख होण्यासाठी आपण कधी वेडं झालेलं पण बरं असतं, पण आपल्यामुळं कधी कोणाचं मन दुखू नये अशी शिकवण आपल्या लीळाचरित्रामध्ये दिलेली आहे. पण आजसुद्धा आपण अशीच एक स्वामींची शिकवण आजच्या लीळेमधून श्रवण करणार आहोत. हे भट्टोबास हे आपल्या mahanubhavpanthाचे प्रथम आचार्य आहेत. आपण आचार्य हे असून सुद्धा यांच्या ठिकाणी एवढी विनम्रता आहे आणि ती विनम्रता कुठून आलेली आहे तर ती स्वामींनी शिकवलेल्या स्वामींच्या संस्कारातून, स्वामींनी शिकवलेल्या त्या शिकवणीतून ही नम्रता ही भट्टोबासांच्या अंगी आलेली आहे. पण भक्तिजनाला लीळे चरित्रातून स्वामी सांगत असतात, जो ज्ञानी असतो तोच माघार घेत असतो. आणि अशा प्रकारे हे माणूस आपण हे मनुष्य प्राणी जाणते होण्याचा सतत प्रयत्न करत असतो आणि तो करायला पाहिजे. आपल्याला झालेला भौतिक व आध्यात्मिक विकास हा जाणून घेण्याच्या इच्छेतूनच झालेला आहे. जिज्ञासा ही खरीच ज्ञानाची जननी आहे, तीच आपल्या सर्वोच्च ध्येयाचे सशक्त साधन आहे. पण अहंकाराला जिज्ञासा आवडत नाही, याचं कारण शंका विचारताना लहान व्हावं लागतं, हे त्याला जमत नाही. संशय घेणं त्याला अवघड जात असतं. स्वतःला महाज्ञानी तो समजत असतो. म्हणून आणि हे मनुष्य प्राणी या भूतलावर बऱ्याच गोष्टी शिकून घेण्याचा, ते समजून घेण्याचा, तर जाणून घेण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि तो हा हे प्रयत्न करायलाही पाहिजे. आपल्याला झालेला हे भौतिक व आध्यात्मिक विकास हा जाणून घेण्याच्या इच्छेतूनच झालेला आहे. जिज्ञासा ही खरंच ज्ञानाची जननी आहे, तीच आपल्याला आपले सगळेच ध्येय ही जननी, ही जिज्ञासा हीच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. तो परमेश्वर कसा आहे, तो परमेश्वर कशाने प्राप्त करता येतो याचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे. पण कधी कधी काय होतं माहिती का, आपण आपल्याला काही माहिती नसल्याने त्या गोष्टीविषयी बोलत असतो आणि ती गोष्ट जरी चुकीची असली ना तरी आपण त्याच्यावर तर्कटी करत असतो, त्याच्यावरच वादविवाद होऊ लागत असतो. पण आपण असा वादविवाद करू नये, पण हे आपल्या अज्ञानपणामुळे होत असतो. पण जो नम्र व्यक्ती आहे, जो वाद त्याला नको असतो, जो ज्याच्याजवळ ज्ञान असतं तो नम्रपणे आपली हार स्वीकारत असतो. पण ज्याच्याजवळ ज्ञान नाही पण त्याला माहिती असतं की आपल्याला काहीच येत नाही, मग तो वाद विवाद तरकटी करून आपलंच खरं करण्याचा प्रयत्न करत असतो. एका गोष्टीतून आपल्याला जाणून येतं की खरंच आपण अशा अज्ञानी माणसासमोर जर आपण वाद घालत बसलो तर आपण आपल्याच वेळेचा अपव्यय घालतो आणि त्यामुळे आपल्याला तर दुःख होतच असतं, पण समोरच्या व्यक्तीला सुद्धा दुःख होतं. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात आपण तिथे शांत राहणं गरजेचं आहे. त्या कशा प्रकारे ते आपल्याला या गोष्टीतून जाणून येतं, एका गोष्टीतून आपल्याला कळून येतं. एका जंगलामध्ये एकदा एक गाढव आणि वाघ यांच्यात भांडण लागलं आणि गाढव म्हणाला गवत निळं आहे आणि वाघ म्हणाला नाही रे, गवत हिरवं असतं. आणि या दोघांमध्ये आत्ता भांडणं सुरू झालेले होते आणि मग दोघांचा तिथे वाद निर्माण झाला आणि इतका वेळा वाद करत करत ते दोघेही राजाकडे आले, त्या सिंहाकडे आले आणि सिंहाकडे येऊन ते गाढव, तो वाघ म्हणतो गवत तर हिरवं असतं आणि गाढव म्हणतो नाही महाराज, गवत तर निळा असतं. आता दोघांचीही ती समस्या ऐकून त्या सिंह थोडासा गंभीर झाला. त्यांना आता निर्णय घ्यायचा होता, आता काय करावं. आता वाघाचं म्हणणं तर खरं आहे, पण गाढवाला गवत हिरवं आहे असं सांगूनही काही फायदा नाही. तेव्हा त्या गाढवाला खुश करण्यासाठी, गाढवाला आनंदित करण्यासाठी सिंह महाराज म्हणतात, हो गाढवा, तू बरोबर बोलत आहेस, कारण इथे वाद घालून काहीच उपयोग होणार नव्हता. म्हणून सिंह म्हणतो, खरंच गाढव बरोबर बोलत आहे की गवताचा रंग हिरवा नसून गवताचा रंग निळा असतो आणि वाघा तुझं चुकीचं आहे. वाघालाही आता आश्चर्य वाटतं, असं कसं शक्य आहे, मी म्हणतो ते तर बरोबर आहे, मी म्हणतो तेच बरोबर आहे. हिरवा गवताचा रंग ते हिरवा आहे आणि निळा गवताचा रंग नसतो. पण तरीही त्या वाघाने तिथे शांत बसण्याचं ठरवलं आणि वाघ आता इथे गाढव आनंदित उड्या मारत तिथून निघून गेला आणि वाघाला म्हणायला लागला, बघ मी म्हटलं होतं ना तुला गवताचा रंग निळा असतो, असं म्हणून आनंदात ते गाढव तिथून निघून गेलेलं होतं. तेव्हा न राहून वाघाने सिंहाला, त्या राजाला विचारलं, महाराज गवताचा रंग तरी हिरवाच आहे, पण तुम्ही गवताचा रंग निळा असं का सांगितलं? तेव्हा सिंह महाराज म्हणतात, होय मला माहिती आहे गवताचा रंग हा हिरवा आहे, निळा नसून हिरवाच आहे, पण त्याच्याबरोबर ते वाद घालून, तिथे वाद घालून काहीच उपयोग नव्हता आणि त्याच उलट ते मलाही त्रास होत होता, तुलाही त्रास होत होता आणि त्या गाढवाला सुद्धा त्रास होत होता आणि एका माझ्या शब्दाने बघ ते गाढवही आनंदित झालं आणि माझा त्रास मिटला, पण आता तुला शिक्षा भेटणार आहे, कारण तू त्या गाढवाच्या नादी लागून तुझा वेळ वाया घालवला होता, तुझा वेळाचं तो महत्त्व तुला कळालेलं नाही आणि ते त्या सिंहाने गाढवाला शिक्षा दिलेली होती.
अशा प्रकारे आपणही एखाद्या अज्ञानी माणसासमोर ज्याला काहीच माहिती नाही त्याच्यासमोर जर आपण चर्चा केली, आपण त्याच्यासोबत जर वाद घातला तर आपलीच हार होत असते आणि आपलाच वेळ वाया जातो आणि त्याचं परिणाम आपल्याला त्याची शिक्षा भेटत असते. नंतर आपल्याला पश्चाताप वाटून त्याचा काहीच फायदा होत नाही. म्हणून आणि जेव्हा त्याला समजायचं, त्याला वाटेल की खरंच आपण तुला चुकतंय, आपल्याला सुधारायचं आहे, आता आपण सुधारलो पाहिजे, तेव्हा मात्र तो नक्कीच सुधरू शकतो, तेव्हा मात्र त्याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. पण जोपर्यंत ते त्याला स्वतःला हुशार म्हणतो, जोपर्यंत आपण आपल्याला स्वतःला हुशार म्हणतो, आपणच आपल्यालाच सगळं काही येतं, आपल्याला सगळं काही जमतं, आपल्याला सगळं काही माहिती आहे, असा भाव जोपर्यंत या मानवाच्या हृदयात आहे तोपर्यंत त्याला कोणीही काहीही चांगल्या गोष्टी शिकवू शकत नाही. बघा ना, फुलाने आणि फळाने भरलेले एक उंच वृक्ष असतो, ते झाड असतो, ते खाली झुकलेला असतो, त्याची नम्रता आपल्याला तिथे दिसून येत असते. असेच ज्ञान पण अज्ञानाचं रूप धारण करत असतं. कणकेच्या उंड्यात मुरलेलं पाणी असून त्याच्यात दिसत नाही. तसं ज्ञान पूर्णत्वाला गेलं की अबोल होतं. अहो, न्यूटनला दरवाजाला मांजर व पिल्ल्यांसाठी दोन छिद्र पाहिले तेव्हाच कळले की मला सगळं कळत नाही. हे ज्ञानाचं खरं लक्षण आहे. मला कळत नाही असं जेव्हा वाटतं तेव्हाच खरंच कळालेलं असतं. वेद प्रामाणिक आहेत, नेती या एकाच शब्दात सांगतात. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परब्रह्म परमेश्वर श्री गोविंद प्रभूंचं कौतुक करत असताना म्हणतात, नेनी जय श्री प्रभूंच्या लीळा असं स्वामी म्हणतात आणि बालकाचे बोबडे बोल असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जे कळलं त्याचं श्रेय हे गुरुला देतात. धन्याचा माल वाहक मी हा माल आहे असं संत तुकाराम महाराज म्हणतात. हीच खरी ज्ञानाची भाषा आहे. असेच एकदा ना एक दिवस सकाळीच भट्टोबास आणि तिकवनायक धोत्रे धुण्यासाठी त्या नदीवर गेलेले होते. धोत्रे धुतली आणि तसेच ते सिद्धिनाथाच्या देवळाकडे निघाले. वाटेने जाताना तिकवनायक स्वामींची स्तुती करत असताना भट्टोबासांना म्हणाले, नागदया नागदया, आपले स्वामी साक्षात सिद्धनाथ आहेत. नागदया नागदया, आपले स्वामी साक्षात सिद्धनाथ आहेत. यावर भट्टोबास त्यांना म्हणाले, ज्या ठिकाणी ब्रह्मादिकांना पोहोचणे शक्य नाही तिथं तुझा सिद्धनाथ कुठे येऊन बसलाय? गोसावी साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार आहेत. हे भट्टोबासाचं बोलणं ऐकून तिकव नायक म्हणाले, हे तू स्वतः म्हणतोस की स्वामी म्हणतात? यावर भट्टोबास म्हणाले, अरे हे मी नाही म्हणत, स्वामीच म्हणालेले होते. तेव्हा भट्टोबासाचे बोलणे ऐकून तिकव नायक म्हणाले, हे बघ नागदया, खरंच जर गोसावी जर असे म्हणत असतील तर मी माझे मुंडन करून धोत्र फाडून संन्यास घेऊन हिमालयामध्ये निघून जाईन. मग अशा प्रकारे एकमेकामध्ये वाद घालीत घालीत एकमेकांची संवाद करत करत बडबड करत करत भट्टोबास आणि तिकव नायक स्वामींच्या जवळ आलेले होते. आता स्वामीला इथे त्यांनी दंडवत घातले, स्वामींच्या श्रीचरणी लागले आणि स्वामींच्या जवळ अतिशय विनंतीपूर्वक हात जोडून भट्टोबास बसलेले आहेत आणि तिकडूनच ते तिकव नायक सुद्धा बसलेले आहेत. आणि त्या तिकव नायकांनी त्यांच्या दोघांमध्ये जे काही वाद झाला, जो काही सर्व जे वृत्तांत झाला ते सर्व स्वामींना सांगितला आणि म्हणाले, जीजी खरंच गोसावी साक्षात ईश्वर आहेत का, हे सांगावे जी. यावर स्वामी त्या तिकव नायकांना म्हणाले, तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे. हे स्वामींचं बोलणं ऐकताच ते तिकव नायकाचा जोश आता चढलेला होता आणि मी म्हणालो तेच खरं आहे असं म्हणून हाताच्या भाया वर करून अहंकाराने अभिमानाने ते भट्टोबासांना सांगू लागले होते. असा त्यांचा गर्व असा चढला होता. आणि होय, मी तिकव नायक जे बोलतो तेच खरं आहे असं स्वतःला म्हणत मोठ्या आनंदाने ते तिथून निघालेले होते. तिकव नायक गेल्यानंतर भट्टोबासांनी स्वामींना विचारले, जीजी स्वामी आणि सिद्धनाथ हे कसं शक्य आहे जी? तेव्हा भट्टोबासाचे हे बोलणे ऐकून, भट्टोबासांचा हे प्रश्न ऐकून स्वामी म्हणाले, हे पहा भट्टो, हा ब्राह्मण आहे, खूप स्वाभिमानी आहे आणि हा धोत्रे फाडून मुंडन करून संन्यास घेऊन हिमालयात जाणं योग्य की थोड्या वेळापुरतं आम्ही सिद्धनाथ होणं योग्य? वानर्या, ज्या जीवाचा परमेश्वर जाणून घेण्याचा योग नाही अशा जीवांना तुम्ही कधीही सांगितलं, कितीही सांगितलं तरी ते पटणार नाही. अशांना तुम्ही ब्रह्मादिका. आणि अशा प्रकारे अशा त्यांच्या मनामध्ये अहंकार आला. जोपर्यंत त्यांचा अहंकार नाहीसा होत नाही तोपर्यंत त्यांना कितीही समजून सांगितलं, त्यांना कितीही आपण ओरडून सांगितलं की नाही हे बरोबर आहे, पण त्यांना ते कळणं अशक्य आहे. आणि त्यांच्या या खरं सांगण्यामुळे त्यांचं तर वाईट होणारच आणि त्याबरोबर आपल्यालाही पश्चाताप वाटेल. त्यामुळे थोड्या वेळापुरतं का होईना आपण माघार घेतलेली बरी, थोड्या वेळापुरतं आपण शांत राहिलेलं बरं आणि थोड्या वेळापुरतं मी सिद्धनाथ होणंही महत्त्वाचं आहे. यावर स्वामी म्हणाले, वानर्या. तेव्हा भट्टोबास म्हणतात, हे सगळं स्वामींचं बोलणं ऐकून भट्टोबास म्हणतात, हे ऐकून भट्टोबास स्वामींना म्हणतात, जीजी मग स्वामींचे हे नाम महत्त्व, ही लीळा, ही ओळख अशी कोणाला सांगावी जी?
यावर स्वामी म्हणतात, वानर्या झाडीता झडेना तोडिता तुटेना तया प्रती बोलावे वानर्या. म्हणजे ज्या जीवांना मोक्षाची चाड आहे, त्यांच्यात अहंकाराचा अंश नाही, त्यांना खरोखर जाणून घ्यायची इच्छा आहे की ईश्वर कोण आहे हे जाणून घ्यायची त्यांच्या मनात, त्यांच्या हृदयात आवड आहे आणि ईश्वराने सांगितलेल्या आचारधर्मापासून जो विचलित होत नाही अशा जीवांना नाम महत्त्व सांगावे, अशा जीवांनाच ईश्वर कसा आहे ते समजून सांगावा, असं अशा जीवांना नाम महत्त्व सांगावे. जे जीव सदा राजस तामस क्रियामध्ये रममान असतात अशा जीवांना सांगितले असता ते सांगणे, ते आपण बोललेले ते बोलणे, ते सगळं आपला वेळ हे वाया जातं. म्हणून ज्या प्रकारे खडकावर पेरून काहीही उपयोग होत नाही तसेच अनाधिकारी जीवांना, ज्यांच्या हृदयात आवडीच नाही अशा जीवांना, अशा मनुष्यांना सांगून काय उपयोग, सांगणाऱ्यालाच अन्य कथनाचा दोष लागतो. म्हणून या लीळेतून आपल्याला हे समजून घेण्यात, या लीळेतून आपल्याला ही शिकवण देतात स्वामी की कधीही कोणालाही काहीही सांगण्याच्या आधी त्याची आवडी आपण जाणून घेणं गरजेचं आहे. खरंच त्याला ईश्वराची आवडी आहे का, खरंच त्याला ईश्वर भक्तीची आवडी आहे का, खरंच त्याला ईश्वराला कसं आहे जाणून घ्यायची आवडी आहे का, आणि तरच आपण हे काही सांगावे आणि वाद घालण्यापेक्षा आपण शांत राहावे अशी शिकवण आपल्याला या लीळेतून भेटती. आणि ही लीळा आपल्याला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.